आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
काय करते गावाकडे जाऊन येडे आणि बावळटपणा? काम सुरू आहे तर कामं लागायचे, ते कामं करायचे आपले.
नाही, मी गावाकडे जाणार.
काय करते गावाकडे जाऊन? कामं नाहीत काय नाही, आपलं उगा आपलं येडेवाणी करायचं आपलं काहीतरी. तिकडे कामं धंदे सोडून गाव घरी जाऊन करायचंच काय तुला नेमकं?
तुम्ही ऐकतच ना बाई.
काय काय तुला काय काय ते नेमकं काम धंदा सोडून जायचं का तिकडे?
मग आता पोरात ऐकावंच लागेल ना, पोराला घेऊन घरी जावंच लागेल ना.
काय पोराचं ऐकायचं? काय येडेवाणी काम आहे का नाही ते? बावळटपणा, काम धंदे सोडून गावाकडे करायचे काय नेमकं?
मला घरी जायचं.
घरी काय करायचं तुला? जायचं जेवायला गाव घरी जाऊन जेव जाय. काय काम आहे तुला बावळटवाणी?
घरी जाणार आहे, पोरात ऐकून घ्यावं, पोरात ऐकून घ्यावंच लागेल ना, घरी जावंच लागेल ना.
काय ऐकून घ्यायचं त्याचं? त्याला काय कळत आहे?
मग मी जाणार आहे घरी.
जाय तू घरी, तुला जायचं मग मी काम करतो चट, मला तिथं करायचं तिथं जाय. अरे त्याला कळतच काय? शिकवायचं का नाही त्याला बावळटपणा?
तुम्ही ऐकूनच घेत ना
काय ऐकून घ्यायचं त्याचं? त्याला काय कळतो?
हां, तुम्ही एखादी गोष्ट तरी ऐकत जा ना.
काय ऐकून घ्यायचं त्याचं? काय ऐकायची नेमकी गोष्ट होती सांग ना मला तू.
मग आता साहेब पोरगं म्हणते घरी जायचं आणि मग घरी जावं लागेल का नाही?
काय ऐकायचं? कुठं घरी जाऊन करायचं काय? 2 रुपये लागते ना त्याला शिकवायला, पैसे आणायचे कुठून?
हां, झाड नाही हलवायचं मात्र एखादी लेकराला न्यावंच लागेल ना घरी.
झाड हलवायचं काय? काम केल्याशिवाय कोण त्याचा रुपया देतो का कोणी?
मग
घरी नेऊन करते काय त्याला? बसून देते का त्याला? तर बसूनच राहणार. 2 रुपये गावात काम लागतो काय?
मग आता काही
कायला फिरवतो 10-15 वर्षापासून मी इकडे बावळट आहे का फिरायला?
एखादी गोष्ट तरी ऐकत जा ना,
काय ती गोष्ट आहे की ती खरीद नसल्यावर ऐकायची काय?
एखादी तरी गोष्ट ऐकायची ना.
काहीतरी आपलं बावळटपणा काहीतरी बोलून घ्यायचं तर घ्यायचं, उगं बिनकामी दोष केला आणि तो तू चलते मग मी पाहतो. तुला करायचं असलं तर कर कुणाला, चल तू कापायची, नसलं करायचं मग मला करू दे. उगा कामाचा खेळखंडोबा करू नको बावळटपणा.
मग मी जाणार आहे घरी.
बघ जाय, तुला जायचं तर घरी मग मग मला करू दे गुन्ह्यानं काम.
हां, पोराला घेऊन मी जाणार आहे घरी.
काय राव तू येड्यावानी करायली? चल चल म्हणालो माणूस कवर दिवस घराचा का आहे मी पार
मग आता काही हेच करायचं का? सर्व रोज हेच करायचं का?
काय करायचं रोज रोज?
मग
अरे चल का मला यायचं असलं नाही मला जाऊ दे, तूर कापायचं चल चल रे बाबा, कापायचं नाही जाय मग, तुला यायचं नाही जाय कुठं जाय तिथं.
नाही नाही, मी नाही येणार, मी नाही येणार. हा, मी नाही येणार, मी नाही येणार.
तर मग मला कापू दे, कापायची असली मग मला कापणं तरी उगा खेळ खंडोबा कामाचा माहिती बिनकामाचा.
तुम्ही तुमचं जा, मी घरी जाणार आहे.
जाय तुला जायचं जाय जाय जाय, डोकं खाऊ नको जाय जाय तू घरी जाय, घरी जाय.
हा, मग मी घरी जाणार आहे. पोराचं तुम्ही ऐकत नाही ना, मी घरी जाणार.
मग मला काम करते, तू घरी जाय, डोसकं खाऊ नको जाय जाय, तुला जायचं तर जाय मग.
हा, मी घरी जाणार आहे. पोराचं ऐकून नाही घेत ना तुम्ही, मग मी घरी जाणार.
नाही मी ऐकून घेत नाही कोणाचं, मला सगळं कळतो.
हा, मी जाणार आहे घरी.
मी का बावळट आहे काय ऐकून घ्यायला?
हा, तुम्ही नाही ना ऐकत, मी जाणार आहे पोराचं ऐकून घरी.
याचं ऐकायचं त्याचं ऐकायचं, मला बुद्धी जाय तू जाय पोरगाय जाय, हो जाय, तुला जायचं तर जाय.
हा हा, मी जाणार आहे घरी.
मला नाही, मला करू काम का कोणत्या तरी कामच करावं लागेल ना.
हा, करा मग, जा तुम्ही तुमचं जा, आम्ही आमचं जातो घरी.
घरी जातो म्हणजे घरी जाऊन काय करणार तू?
घरी काय, आम्ही मुलाचं ऐकतो, मग आम्ही जातो.
हा
तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं घरी जाणार.
घरी जाऊन काय करणार?
काही करू, आम्ही बसून राहू घरी.
काय बसून राहता आणि काय करता? काम केल्याशिवाय कुठेही काय नाही रे बाबा.
नाही नाही, तुम्ही तुम्ही ऐकत नाही ना. तुम्ही तुमचं काम करा, तुम्ही तुमचं राहा, आमचं आम्ही घरी जाऊ.
जा मग. मग काय करावं आता, इलाजच नाही त्याला. जा तुम्ही घरी, मग मी करतो का. मला जसं सुधरेल तसं मी करतो, तुम्हाला जसं सुधरेल तसं तुम्ही करा.
हा.
त्याला दोनच पर्याय आहेत आणि काय इलाजच आहे नाही त्याला. सांगूनच काय फायदा आहे?
तुम्ही तुमचं ऐकून नाही घेत तुम्ही. मग मी घरी जाणार.
काय ऐकून घ्यायचं? तो काम केल्याशिवाय काय जमणार आहे? कुठे गेलं तर येड्यावानी गोष्ट आहे का नाही?
तुम्ही म्हणता इथंच राहायचं आणि इथंच काम करायचं, पोरगं म्हणते घरी जायचं.
अरे तुला सांगू तरी काय डोसक्याचा खराब कान फाड हाणील एखादा बार. तुला सांगून सांगून कंटाळा आलाय.
सांगून सांगून कटाळा. तुमचं कधी कवर ऐकून घ्या.
खबर ऐकून घ्यावं म्हणजे
मग तुम्ही कोणतीच गोष्ट ऐकत नाही घेत.
ऐकून घ्यायची घ्यावं लागेल. कोणती गोष्ट ऐकाय काम करू नको म्हणल्यानंतर म्हणतो काय?
हा, घरी चाल म्हणलं की इकडंच करायचं म्हणतं, घरी चाल म्हणलं का इकडंच काम करायचं.
घरी काय करतो? वावर आहे का तुला घरी करा?
वावर नसलं तर काय काय काम लागेल ना आता ध्यान.
लोकांना म्हणले तितक्या रोजावर काम करायचं काय?
हा, मग काय इकडंच राहायचं का 12 महिने?
मग काय करायचं मग?
पोराला घेऊन जावं लागेल का नाही घरी?
वर जायच्या टायमाला जावं लागेल, तर काम करावं लागेल ना.
हा, तुमचं असंच चाललंय, जावं लागेल, जावं लागेल, जावं लागेल.
काय? हा हा असंच चाललंय. जाय मग बघ तू मी मला बघू दे काम धंदा. जाय जायचं तुला.
तुम्ही तुमचं बघा, मग मी जाणार आहे घरी.
हो जाय. तुला आपलं येड्यावानी काहीतरी घेऊन बसायचं, सुरू ठेवायचं 2 दिवसाला 3 दिवसाला काही नाही काही.
पाठ नका तिकडे.
काय सांगू नये, काय फायदा आहे तुला?
मग मी जाणार आहे घरी.
हो जाय बाबा जाय, उगं जाऊ नको, डोसकं खाऊ नको, जाय.
तुम्ही एखादी गोष्ट ऐकून घेत जा ना माणसाची.
काय ऐकून घ्यायची तू नेमकी मला सांग ना. कामच तू म्हणते करू ना हे ते
आपलीच लावता तरकटी. मग किती सांगून पाहिलं तर सारखंच.
म्हणजे मीच बावळट आहे असंच म्हण की तू.
मग काय, एखादी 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 गोष्ट तरी ऐकून घ्या जा ना.
काय बोलत काय नाही. काय एखादी गोष्ट ऐकायची तू आता? एखादी ऐकायची काय तू नेमकी गोष्ट?
हा,
काय
सारखं सारखं आपली तरकटी लावता.
काय तर काय लावायची तू?
मग पोराचं ऐकून घ्यावं लागेल का नाही एखादी?
काय की त्याचं त्याला नाही कळत आहे नाही काय?
मग
ते बसून राह म्हणजे खाती काय? काय त्या पोराला कळत आहे रा बावळटपणा? त्या पोराचं किती बाऱ्या सांगितली तू.
मग आता पोराचं ऐकायला लागेल ना. मग मी घरी जाते, तुम्ही भांडणं माझ्या संग करू नका. मग मी पोरगं घेऊन घरी जाणार आहे.
अरे त्या दुसऱ्याच्या घरी काय म्हणून कोठे गेलं राडा करायला तू?
लोकांच्या घरी तमाशा मांडू नका, आपण जाऊ घरी.
तमाशा काढू नको म्हणजे तू तू सुरू करायली का मी सुरू करायलो?
इकडं आलं म्हणजे लोकांच्या घरी काय तमाशा मांडतात, जातो घरी आम्ही आमचं.
सुरुवात कोण करतंय? तू करते का मी करतो भांडण? कळ लावायचे का मग तुझ्याकडे येतं का माझ्याकडे येतं?
आम्हीच करतो कधी बी आम्हीच करतो भांडणं, तुम्ही नाही करत.
हा कसं कळ लावायची कसं नाही तुझ्या पक्का डोक्यात येतो नाही काय?
हा, मग मी जाणार आहे पोराला घेऊन घरी.
जाय तुला जायचं तर जाय, परत परत जाऊ नको पाय भानगड माया मोरी आता.
हा, आम्ही आमचं जाणार आहे घरी.
तू कुठे जाय जाय, मला डोकं डोकं लावू नको मग बिनकामाचं.
इकडं लोकांच्या घरी येऊन तमाशा माजू नका, आम्ही जातो घरी.
हा हो जाय. कुठे गेलं म्हणजे घरी जायचं घरी जायचं घरी काय बसून खायला जायचंच आहे का लगे?
मग आता मी जाणार आहे, तुम्ही ऐकत नाही, मी जाणार आहे घरी.
जाय तुला जायचं तर. तू का आपल्या येड्यावानी लावलंय?
काहीतरी हो जा, जायचं तर जा.
अरे मग मी घेऊन पोराला घेऊन एखादी गोष्ट तरी पोराची ऐकावं लागेल का नाही?
काय कधी पोराची काम कमाई करू द्यायची नाही, काहीच करायचं नाही.
सारखं तुमचंच ऐकून ऐकून मग सारखे भांडणं, सारखे
निवडच आपलं बसून राहायचं आणि कामा चलत्या गाडीची किळी काढायचं.
सारखे भांडणं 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 सारखे.
डोकंला डोकं आहे तुमचं, दुसरं काहीच नाही.
अरे द्या लगेच पैसे, मी घरी जाते.
कायचे पैसे द्याय तुला?
द्या पैसे, मी घरी जाते.
कुठून द्यायचे?
द्या पैसे, द्या द्या पैसे, मी लगेच घरी जा लगेच घरी जाते मी.
जाय तुला, जाय तू कुठे जाय, जाय जाय.
द्या पैसे, द्या द्या.
पैसे द्या द्या तुला, पैसे द्यायचे ठाव नाही.
नाही आणा इकडे पैसे द्या, मी जातो घरी.
कुठून द्यायचे तुला पैसे?
द्या पैसे, द्या पैसे, द्या.
हो जाय, देत नाही पैसे, देत नाही तुला. का जाय ते जाय
नाही द्या, द्या पैसे.
अगं बाई, काय झालं?
जाय तुला का ना जायचं, पैसे नाहीत द्यायचं, देत नाही पैसे.
अहो घरी द्या, घरी जायचं पैसे देत नाही माणूस आणि जातो माणूस जाऊ दे ना.
कुठून देऊ पैसे? काम धंदे काम धंदा सोडून
हा पैसे द्या, मी जातो घरी.
का भांडत तुम्ही?
नाही नाही देऊ पैसे, पैसे नाही.
नाही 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 नाही, द्या द्या पैसे, मी
तू तुला जायचं जाय, का ना जाय त्याला
अहो
घरी नाही.
पैसे नाहीत माझ्याजवळ.
भांड नका, ऐका तर, कोण भांडत तुम्ही?
हा नाही घरी. अहो हे म्हणते पोरगं म्हणते घरी चला, ते माणूस म्हणते इकडेच काम करायचं.
हा
आता मुलाचं ऐकावं लागेल का नाही?
मग आता इकडे आहे तर काम, मग करायचं तुम्ही इकडेच काम,
हा
हे अहो
मग जायचं तुमच्या गावाला.
अरे मग हाय तर काम करावं लागतील ना, मग जाय टायमाला जाऊ ना आपण घरी.
लेकर म्हणते घरी जायचं, पोरगं म्हणते घरी जायचं, घरी जायचं, करमत नाही म्हणून म्हणते पोरगं, मग घरी जायचं.
हा
हे माणूस म्हणते इकडेच काम करायचं. आता किती दिवस इकडेच काम करायचं?
आणि कोणतं गाव आहे तुमचं?
हिंगोली.
आणि इथं कोणाच्या इथं कामाला आले तुम्ही?
हो तिकडे घरी आलो त्यांच्या कामाला आम्ही.
त्यांच्या घरी आलेले होय?
हा त्यांच्या घरी आलो कामाला.
आणि किती दिवस झाले आले त्यांच्या घरी?
2-3 दिवस झाले आणि यांचं इळे आणायचं चांगले तर मग इकडे आलो होतो मी यांच्या घरी.
हा होय. आणि इथं भांडत बसले होय तुम्ही इळे आणायला येऊन?
हा मी इळे आणायला गेलो ते माणूस माझ्या संग इकडेच भांडत बसला.
भारत बसा, मी तुला माहित होतो कालपासून मी तुरका पाहिजे, तुरका पाहिजे.
हा तूर कापत म्हणलं ते मग आता आले इकडं. पोरगं म्हणते घरी गेलं तर घरी चला म्हणते. मग आता यांना म्हणलं द्या पैसे, मग घरी जातो आम्ही, तुम्ही राहा इकडं.
आणि तुमचं गाव काय कुठे आहे तुमचं गाव? कोण?
हिंगोली जिल्हा आहे, ते जवळ आहे काय?
हिंगोली.
अयो मग ते काय जवळ आहे का घरी जायला? मावशी तुम्हाला तरी काय कळतं का मग आता? इथं इकडं काम आहे तोवर करायचे काम, तुम्ही कामाला
हा म्हणतात
हा
आलेत म्हणल्यावर.
मग आता लेकराचं ऐकून जावंच लागेल ना. ते म्हणतो पोरगं भांडणं
अरे जायचं ऐकून माझं काम करू देते का? लेकराचंच ऐकत बसते काय?
पण आता पैसा पाणी कमायला तरी गावाला तुम्ही खायला प्यायला तर पाहिजे तुम्हाला गावाला
मस्त
हा मग
गेल्यावर.
मस्त बस कमवली ना आता पैसे, जातो आता घरी.
हा मस्त काम हो दे
त्यांचं किती दिवस काम आहे अजून आमच्या शेजाऱ्यांचं?
बरं
तिथं आहे आणि बरेच दिवस आहे, 2-4 दिवस काम आहे, 2-3 दिवस.
बरं जाणे मग त्यांचं झालं ना, मग आमच्या इथं या.
हा जमल ना.
बरं जमल मग काय.
काय जातं गावाला, काय करतं, कशाला भांडतात?
अहो मात्र आता पोरगं म्हणते करमत नाही, मग म्हणलं घरी चला, मग घरी जावं लागेल ना.
पोरगा म्हणतोय ना, तू पोरगा जाय, मला राहू दे, मला काम करू दे, तुम्ही जा.
मग हे माणूस म्हणते इकडेच काम करायचं, इकडेच काम,
मग काय करता, तुम्हाला सांगून फायदा नाही.
अहो हे बघा, तुम्हाला पोट पाणी भरायचे म्हणलं तुम्हाला करमणं हा करमणं विषय सोडूनच द्यावा लागेल.
इकडेच परवडतो म्हणून
हा हा हा
तुम्हाला कुठं तरी तर पोट भरावंच लागेल ना.
हा काम केल्याशिवाय काय?
भरावं लागेल.
कारण तुम्ही काय आले तुमचं गाव सोडून?
मात्र त्या काय काय गोष्टी त्याच्या बी ऐकावं लागतील ना. मग पोट भरायला चालू ना.
तुमचं गाव सोडून तुम्ही काय आले तर? हा पोट भरा आले का नाही?
हा मग
मग मग काकाच तरी काय चुकते, तुमचं चुकतंय ना.
हा मग
त्यांचं चुकत नाही मात्र आता लेकराचं तरी थोडंफार ऐकावंच लागेल ना.
तुम्ही जा ना, तुम्ही जा ना, पण इथं इकडचे काम संपले मग जा ना.
हा काम संपल्यावर जाऊ.
पैसा पाणी कमवा, थोडाफार घेऊन जा संग. कशाला जाता तुम्ही आता?
हा हा
आता घरी काय जाऊन तुम्ही काय करणार इथं?
काय करणार
काय करणार नाही मात्र जावंच लागेल ना. चला म्हणल्यावर मुलगा
बघा आता बाई, अवघडच बाई, मग अवघडच बाई.
आहे का नाही?
आता
आता खरं काहीतरी गोष्ट एखादी घेतली पाहिजे ना, मग जमती बुवा.
त्याला समजूच नाही आलं सांगितलेलं तर आपण
सांग, हा सांगायला डोसक्यात बसायला पाहिजे ना.
म्हणजे काका तात्या नाही जायचे तुम्हाला, जर समजायला सांगितलेलं तर
हा
अहो काय समजत आहे मग आता समज
नाही का धरून हाणायचे तुम्हाला?
अरे तुला किती बाऱ्या सांगालो मी, सांगून सांगून कटाळा आलाय बरं तुला. आता सांगू तरी कसं?
आता मी बी ऐकूनच घेत आहे ना तुमचं.
काय ऐकून घेते, काय बोलावं ते कळत नाही.
दरबारीला दरबारीला ऐकूनच घेत.
ऐकून घ्यायला काय मोकळं आहे, तेवढं सोपं आहे का काय?
अवघड आहे बाई.
अरे ते काय म्हणतात माणूस, परक माणूस तरी काय म्हणते समजून घेतलं पाहिजे ना एखादी गोष्ट.
आता तुमचं समजूनच घेत आले ना बाई.
काय बाई होईन, काय बाई होईन, काय भाऊ, आणि तुला काय सांगूनच फायदा काय, मलाच काय समजत नाही. डोसक्याचा खराब आहे बिनकामाचा.
जाऊन द्या, काका म्हणतेत ना तर राहा अजून महिना 2 महिने, काम पैसे पाणी कमवून मग जा.
हा मग जाऊ.
नाही आता मी जाणार घरी, यांना राहू द्या इथं.
हा जाय, तुला जायचं तर घरी मग जाय.
हा, मी चालली घरी.
आता हे बघा, शेवटी तुमचा नवरा बायको घरगुती विषय, आम्ही तरी बाहेरची माणसं काय बोलणार येतं.
नाही आता मी
हा
शेवटी तुमचा विषय, मी मला आवाज आला म्हणून मी बाहेर आले, म्हणलं कोणाचं काय चाललंय.
जाणार आहे, मी घेणार. मी आता नाही ऐकून नाही घेणार. आजवर घेतलं ऐकून, आता नाही ऐकून घेणार. आता घरी जाणार,
घेणार नाही तर तो तू डोकं लावू दे, तो डोकं तसं आहे त्याला, तू तुम्ही तरी करणार काय आता?
आता घरी जाणार आहे.
तू बाय हा
आता यांचं ऐकूनच नाही घेत मी. मी चालले घरी आता. हां, पैसे द्यायले का नाही?
नाही नाही देणार नाही, जाय काय जाय, डोकं खाऊ नको जाय.
मी चालले मग घरी. पैसे द्या, एकदा सांगायला द्या बरं का पैसे.
नाही नाही देत नाही मी, पैसेच नाही तर देऊ कुठून तुला.
हा मग मी चालले मग.
हा जाय, तुला जायचं तर जाय. काय जाते तू बावळटवाणी, खरं जाते का तू? ए जाते का तू खरं?
हा मी जाणार आहे घरी.
हा कान पाड आहे वल्लव काटू काय बरं नाही बरं आता.
हा जाणार आहे. हा राहू द्या, मी जाणार आहे घरी.
हा जाय तू जाय, तुला सांगले रे कळा ना.
हा
अहो काका हा ना, त्यांना मागं जाते ना खरंच त्या.
मी जाणार आहे.
तू काय येडी आहेस का काय?
मी जाणार नाही, नाही मी जाणार आहे.
सध्या अरे हिंगा आणि जाय, जायचं तर जाय तू या मनावर.
नाही नाही मी जाणारच आहे.
काय किती बाऱ्या सांगून फायदा आहे तुला आता? का तेच तेच सांगायचं का काय येळ दिवसभर बी? तू काय येड्या आणि आपलं लावलंय काम धंदा सोडून रोजच ते धंद्यात ते लागले तर.
जाणारच आहे मी.
हा जाणार तर जाय.
मग तुम्हाला बायको नसल्यावर कळत कसं राहते.
हो कळू दे मला, जाय कळू दे रे बाबा, तू जाय उघड डोस का खाया बसू नको, थांबू नको इथं.
हा मग काय कसं भाकर मिळतं, काय कसं होते ते मग कळत तुम्हाला कसं राहते. हा मी
जाते जाते म्हणतील कवा जाते मग?
जाणारच आहे मी.
हो जाय जाय जाय, उघड डोक्याचा खराब कमी होईल जाय.
हा जाणारच आहे मी, जाणारच आहे.
अहो मावशी जाऊ द्या, काय येड्यान करता काकाच ऐका.
नाही नाही जाणारच आहे. यांचं तरी पाहू दे मग कशी भाकर मिळते, कसं काय होतं, मग जाऊ दे यांना.
हे बघा, शेवटी बायको नवऱ्याशिवाय राहू शकत नाही, नवरा बायकोशिवाय राहू शकत नाही.
नाही नाही आता नाही नाही ऐकत नाही मी,
ते समजाय पाहिजे ना,
आता तुम्ही एवढा संसार केला सोन्यासारखा, शेवटच्या वेळेस अशी भांडणं करता, मला तर विशेष वाटते तुमचं.
नाही ऐकत. नाही ऐकायचंच नाही मी आता, नाही ऐकत.
ऐकायचं ना मग जरा ते समजून घ्यायची अक्कल नाही तर काय आपली सीट लावल्या.
नाही नाही आता ऐकतच नाही आता मी. आता जाणार आहे, तुमचं कसं होतं ते बघणार.
हो बघ बघ असे किती बघणार येतं जाय, काय
हा आता बघणार.
जाऊन दे काका, तुम्ही जा तुरी कापायला, त्यांचा राग शांत होऊस तर मी त्यांना चला आमच्या घरी, आमच्या घरी चला.
बघू नको. मग काय करावं आता, जाणंच भाग आहे. हा जाऊ द्या मग काय.
जा तुम्ही.
ए यार काय भारत कुठं गेलता? इतका वेळ लागतो का वेळ ये आणाय तुला?
नाही गेलतो काका.
अरे किडे आणा किती वेळ झाला इथे तुरे कापायच्या पाड्या आता
अहो म्हातार ते बायकून डोकं खाल्लंय बायकून.
काय बायकोचून तुझी गाठ नव्हती झाली का कधी?
ऐका ना, बायको काय म्हणती, घरी चला घरी चला, माझ्या डोक्यात हे 2-4 दिवस तुरी कापावा बघू मग मौरी चालून. माझं तिने डोकंच खाले मला बाबा 500-600 रुपये का द्या.
या घरी का तिकडे गावाकडे
गावाकडे जायचं डोक्यात आहे ना.
बायकोच्या? काय झालं तुमचं?
हा पैसे ते काय पोर हे होतो, बायको म्हणती नाही आता गावाकडे जायचं, मी आणू 2-4 दिवस तुरी कापून मग जाऊ घरी.
2-4 दिवस तुरी का? पण माझ्या आता चालू काम तू सोडून आला ना, कुठं इतका वेळ लागत का?
आलो माझा माझ्या डोक्यात होता बाबा 200-400-500 रुपये द्या मला घरी जाऊ द्या. मग काय राहत का आता रोजाची किट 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 मग डोकं दुखारे, काम करावं का बा, काम काय करावं मग आता का द्या बाबा 400-500, मग आता काय तिचं ऐकायचं ऐकावंच लागेल मग काय ते.
अरे तो काम तरी किती केले माझे, तू लगेच पैसे मागायला लागला तू. अरे असं असतं का कुठं? तू अजून दोन पाथी नाही का आपल्या, तुला लगेच कुठून पैसे द्यायचे?
मग जाऊ द्या मग काय आता राहिले, मग काय त्याला इलाजच नाही आता त्याला काय आहे का नाही.
बायको तिला तू तर म्हणलं तिला घेऊन येतो कामाला मी.
अहो येतो म्हणलं मग ती येत नाही, ती म्हणते घरी जायचं, मग घरी जायचं जाय म्हणलं, मग मी जाऊ का कापू का मरू द्या जाऊ द्या काय काय गेली.
आता एका एकीच काय झालं तिला?
तिला काय सांगावंच काय, मला काय सुधरत नाही. ती बसली नाही तिला म्हणलं चल बाबा कामाला कापायच्या तुरी तर ती होईना विनाकारण मग ती रोजच रोजच लावून धरते. तिला सांगावं तरी काय, किती बाऱ्या सांगायचं लावून धरल्यावर रोजच एकच गोष्ट लावून धरायचं.
अरे तू इथं इथं तिला घेऊन ये ना तो पाटकुले.
काय घेऊन येऊन मला काय सुधरत नाही, तिला काय सांगावं काय म्हणावं ते की रोजच रोजच तीच एक गोष्ट तीनदा म्हणजे काय बोलावं नेमकं सांगा बरं.
अरे पण हे काय की काय झालं तुमचं चांगलं चाललं?
झालं काहीच नाही. ती म्हणते घरी जायचं घरी जायचं, 2-4 दिवस झालं म्हणते. माया
अरे तुम्ही पोट भरायला आले का काय इकडे भांडणं करायला आलेत काय, मला काय करणार?
तिला कळायला पाहिजे का मला कळायला पाहिजे?
अरे इथं काय तुमचं इथं लोकांची कामं घ्यायचे, इकडे तुम्ही भांडणं करायचे.
काय करावं कामाला जाऊन, मला काही डोकंच माझं चालत नाही. मला वाटतं पैसे घेते तुम्ही, मला जावं वाटतं घरी. काय ते कामात मला जीवच लागत नाही.
अरे चालू पाहता तू आला का माझ्या ते तो कशाला घेतला होता
अहो जाता येईल काम, काम काय करता या कामाला काय कर घेतलं मग आता करायचं काय, मला माहिती आहे का असे राडे होतील म्हणून.
राडे? पण आता बायकोतून तुझं रोजच चालतंय काय?
अहो रोजचं चालतंय मात्र आता रोजचं रोजचं तिला समजून घ्या पाहिजे ना तिला. रोजच गोष्ट माया तुम्हाला म्हणायचं तुम्ही मला म्हणायचं, माया तुम्हाला म्हणायचं तुम्ही मला म्हणायचं, की रोजच ती राडा कोण्या का कोण काय सांगित बसायचं तुम्हाला.
अरे पण या तुझं चालू तासावरच तू
अहो आहे ते तुमचं खरं, मग आता जाऊ द्या राहू द्या. काम घेतलं होतं मला वाटलं होईल, मग ते होत नाही काही काम.
नाही व्हायला काय झालं? तू ते करून टाक, निम अर्ध केले निम अर्ध टाकून ते बाय काय आता ते पैसे मागते काय तुला?
काय पैसे मागायला ती म्हणते घरी जायचं घरी जायचं, तिनं डोकं खाऊ खाल्लंय पार. तिला काय मग तिला कळाय पाहिजे पार झालं नाही मग ते समजून घ्या पाहिजे तिनं.
जवळ आहे का आता तुझं घर आणि त्याला खर्चीला किती पैसे लागले? आता तुझं काम तरी झालंय का?
काय काम नाही झालं काय नाही बुवाला पैसे मागावं कसे, ते कळायचा भाग कमी राहतो ना, बुद्धी कमी राहते ना. काम नाही केलं अर्धा काम टाकून गेला कोण बाप द्यायला पैसे मोकळा आहे का आपल्याला कोणी?
तो काहीतरी मग काढ असं फसपटती तशी काय
काहीच कळलं नाही. आता तुम्ही राव काय सांगावं, मी काय बोलू तिला, काय बोललोच नाही काही.
तशी कसं काय काय की तू चांगलं होतं तर लगेच भांडाय कसं काय लागली?
हाय ते अहो, एक बोललं का एक बोलायचं, एक बोललं का एक बोलायचं, कामाला डोकंच नाही ना आपलं आपलंच लावून धरायचं. कोणा सांगलं तसंच ऐकायचं, का बावळट पण आहे का नाही? घरी जायचं म्हणजे घरी जाऊन काय देवा.
बरं तुम्हाला आम्ही दोघं येतो, आम्ही दोघं जण उगतं दिलं तुला काम. तू
अहो तुमचं खरं आहे, मग आता हिला कळत ना ना मग
उद्या पाऊस पाणी आले आमचं कापून टाकले त्याचं काय व्हायचंय
हा ते समजायला पाहिजे का नको?
कोणाला तुला का तिला? ती मला काय करायची त्या तुझ्या बायकोची?
हा तुम्हाला घेणं देणं नाही बाबा, तुम्हाला कामाची गरज, तुमचं खरं आहे. मात्र मला तिनं समजाय पाहिजे ना, या बोला तोंडावर कसं काय पाडावा कसं काय व्हावा हे समजाय पाहिजे ना.
आज 8 दिवस झाले काम करतो का तू माझ्याकडे? तू काही नाही किरकिर, आज लगेच तू माझ्याकडे लगेच दुसरा तुला प्लॉट दिला की लगेच तू लगेच कामात खेळ पाहिजे.
अहो आता काय सांगा, रोजच्या रोज नसती किटकिट होती एखाद्यावर का, मग तिला समजाय पाहिजे बुवा झालंय गेलंय मोर्त्या जाऊ दे आपला म्हणताय नवरा तर चला तू कापायला चल चल म्हणतो घरी बसून राह. तिला काय कळतच का नाही थोडं तरी का? आता जाऊ तो मी एकदा म्हणतो आखरी बारी येते का नाही बघतो जाऊ.
आपण काय बाबा आता तू तुझ्या नादी लागून तर आता आमचं येड
मग कसं कोणतं करू, कोणतं कापू का राहू देऊ, कोणतं करू सांगा बाबा तुमच्याच म्हणा.
आता का पाहिलं तुला दिलेलं त्यात ना बाबा, काय माझं अर्ध काम टाकून जातो का तू?
हा मग जाऊ का, जाऊ का मग? नाही नाही मग जातो, जाऊ का कापतो का मग? हा मग असं मग मग म्हणणं आहे. आणि मग मला जवळ गेलं तवर गेलो, 8 दिवस जाऊ का महिनाभर जाऊ, मग करणार तरी काय आता मी?
अरे काम घेतलं तुझ्या घरच्या आगे ते आम्हाला कशाला सांगायला पाहिजे तो?
सांगाय ना पाहिजे माझा आता उरकं ना त्याला. मग तुम्ही म्हणसाल कसं काय झालं नाही कसं काय झालं नाही का, मी थोडीच आहे, मग झालं तेवढं करणार नाही मी.
मी संतोडीच आहे.
आज जा.
आता दोन माणसाचं काम एका माणसावर पडल्यावर म्हणजे नाही ना, टाकून नाही जाणार मग बोजा पण.
पण तुला पडतं का ते अर्ध काम टाकून आता काय हे मध्ये चोकिरकिरी काढ काहीतरी आता बायको द्यायची.
हा ते आता ते सगळंच माझ्यावर टोपरं आलं नाही का, तिचं बी तुमचं बी. म्हणजे मी झालं ती वरून बोलते, तुम्ही बोलायचं एकदा, तुम्ही तिने बोलायचं एकदा नाही का.
अरे बाबा, मग मला माहिती आहे का तुमच्या नवरा बायकोचं काय झालं?
मग मी सांगितो ना, मी सांगितो ना तुम्हाला असं होतं म्हणून, हे समजाय पाहिजे ना.
या काय की चालू पाठवून आला का आम्हाला तुला?
मला वाटलं एक दोन दिवसात काम 4 दिवस जाते म्हणजे मग करूनच काय फायदा आहे तसं काम, सांगा ना.
अरे एवढ्या लांब आलो ना का तुम्ही गाव सोडून, तुम्हाला पोट भरायचे का? असे अर्धवट कामं टाकून द्यायचे का लोकांचे?
काय बावळट माणसाला कळत नाही असतं हो सगळ्यांना.
हा
आता एकाला एक विचार राहतो, एकाची एक नेमरी चलती, एकाची एक चलती, प्रत्येकाला वेगळी बुद्धी दिली, प्रत्येक वेगळी वेगळी बुद्धीची माणसं तयार केलेली.
नाही नाही, तू काहीतरी खोटं सांगत नाही नाही, बायको तर तुझ्या झालंच नसेल काही.
एकाला एक काहीच बोललो नाही राव मी. ते मी दुसरं काला काय म्हणू?
हा तुला काम टाकून द्यायचं असेल माझं.
अरे बावळटपणा नाही करायचा काका, मी असं नाही करणार.
हा मधून काम टाकून आला तू.
नाही नाही नाही, असं आयुष्यात केलं सुद्धा नाही, करणार सुद्धा नाही.
हा चल बरं तुझ्या बायकोकडे चल, चल.
हा हा चला बरं, तुम्ही केलं सुद्धा नाही, करणार बी नाही.
हा तुझ्या बायकोकडे चल बरं, तू खरंच बांधणं का?
हा चला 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 तुम्ही, चला तुम्ही, चला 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 तुम्ही.
जसं होईन तसं,
वा रे वा.
जसं होईन तसं, जसं होईन तसं. हा.